सद्गुरुनाथ महाराज की जय. युगे युगे श्री संत सती महात्मा यांच्या जीव आत्म्यानिमित्त योग लाभलेला तारीख अकरा दोन दोन हजार श्री मनोहर सागर त्रिवेणी संगम नरहरी सेवा समिती वडेगाव, पोस्ट लोहारा, तालुका देवरी, थाना देवरी, जिल्हा गोंदिया. योगी शिरोमणी परसरामदास सदाराम डुंभरे महाराज धंदा नामस कीर्तनकार यांच्या नियमावलीप्रमाणे राबवण्याचा सर्टिफिकेट घेतला आहे. तरी ही योजना जाहीरनाम्याद्वारे सर्व वैयक्तिक देह, घर, वार्ड, ग्राम, तालुका, जिल्हा, जिल्ह्यात राबवण्याचा जाहीरनामा जोपर्यंत धर्मदाय आयुक्त याच्या नियमावलीप्रमाणे योजना राबवत नाही तोपर्यंत आपला जीवन धंदा नामस कीर्तनकार हा आजच्या युगामध्ये सर्व समाजाला, सामान्य माणसाला, सामान्य स्त्रियाला कळणार नाही. म्हणून आज विठ्ठलाचे राज्य आमा दसरा दिवाळी विष्णुदास नामा विष्णुदास नामा विष्णुदास नामा जिव्य भावे ओवाळी. म्हणून दसरा विजयादशमी या निमित्तानं महात्मा गांधी जयंती, लाल बहादूर जयंती, साईबाबा पुण्यतिथी आणि ज्या सविस्तर माहितीद्वारे राजघटनेमध्ये
बंद आहे, बंद.
कृतित्व श्री डा बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान हातात दिलं.
डोळे
राजयोग
पाहिलं तुम्ही.
आणि शिक्षण योग, सर्व संसाराचा योग सर्व मान्य
मीराबाई
सर्व मान्यवरांना हाती दिलेला आहे. आणि Garg and company Mumbai, Garg and company Delhi संविधानाच्या आणि सर्व विजय झालेले साधू संत यांच्या सर्व शिक्षण माध्यमातून बालवाड्मयाच्या पुस्तकी तर म्हातारपणापर्यंत आपल्याला महापुराण, अभंग, भजन, नामस्कीर्तन हा सर्व समजवलेला आहे. पण आज हा समाजापासून दुर्लक्ष होऊन आपण दुसरीकडेच धावत आहे. म्हणून ही योजना शासनानं या देहापर्यंत, सर्वांच्या घरापर्यंत खेड्या ग्रामाग्रामामध्ये राबवण्याचा जल्दी योजण्याचा धर्मदाय आयुक्तने, अतिरिक्त सत्र न्यायाधीशाने आमच्या या रिपोर्टीद्वारे हे कार्य जल्दीत राबवण्यात यावं. नाही तर आमच्या या नामसंकीर्तनाला, आमच्या गुरु परंपरेला, आमच्या माता पित्याच्या वंश परंपरेला हा काही मर्यादा भंग झालेला आहे. आणि हा या समाजकारणात, राजघटनेत सामान्य माणसाच्या या उत्तम खेती आणि ध्रुव भक्ती, पद काय होतो, अंतरा काय होतो, हे सरळ थोडक्यामध्ये सर्वसामान्य माणसाला आणि या स्त्रियांना पद्धतशीर आम्ही मार्गदर्शन करू की तुझा देव तुझ्याच पाशी, आम्ही आपल्या मार्गाला चुकलो आणि हा मार्ग जल्दीत जल्दी तुम्हाला स्वीकारावं हे सेवा संकल्प होऊन याची एक जबाबदारी आमच्या हाती कशी येईल. आणि जोपर्यंत तुम्ही शासनाचे हे योजनेमार्फत राबवणार नाही तोपर्यंत आम्हाला याचं काही कोणीच एक पोरगा आणि कोणी मुलगी आम्हाला सापडणार नाही. आम्हाला तुम्ही नियम दिले, अठरा वर्षाचं मुलगा, अठरा वर्षाची मुलगी, साधारण सभासद, आजन्म आणि आजीवन प्रचारक प्रत्येक कुटुंबातून आम्ही कसा घडवू हे तुम्हाला आपल्या पूर्ण शिक्षणाच्या पुस्तकापासून तर आखरी सर्व अभ्यासापर्यंत मार्गदर्शक करू. म्हणून जास्त न बोलता मी हे आपल्या स्वयं शब्दाला मागे घेत आहे.